पार्श्वनाथ क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेस 1 कोटी 8 लाख रुपयांवर नफा, सौ सुजाता खोत यांचं प्रतिपादन. बेडकिहाळ शमनेवाडी, तालुका चिकोडी येथील पार्श्वनाथ क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे राजकुमार खोत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. कन्नड नाड गीताने सभेला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुदर्शन खोत, उपाध्यक्ष RB Khot, Babasaheb Khot, Shamnewadi credit सौहार्दचे संस्थापक अध्यक्ष PKPS Jaykumar Khot, Jitesh Khot हे स्वागत प्रास्ताविक उपाध्यक्ष अण्णासाहेब भेंडवाडे यांनी करून संस्था स्थापनेपासून आजपर्यंत झालेली प्रगती सांगून आढावा घेतला. यावेळी दहावी बारावीत गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. त्या प्रमुख पाहुण्यांचं, मान्यवर यांचा सत्कारही करण्यात आला. अहवाल वाचन माजी जिल्हा पंचायत सदस्य संचालिका सौ सुजाता खोत यांनी केलं. अहवाल वाचन करून अहवाल सालात एकूण सभासद 1021, भागभांडवल 38,51,000, निधी 7 कोटी 9,83,000, ठेवी 31 कोटी 31,20,000 असून आतापर्यंत वाहन कर्ज, गृहकर्ज, सभासद कर्ज म्हणून 30 कोटी 55,81,000 रुपये कर्ज देण्यात आलं आहे. अहवाल सालात खर्च वजा करून संस्थेचे 1 कोटी 8 लाख रुपये निव्वळ नफा झाला असल्याचं सांगितलं. लाभ हानी आडवं पत्रक वाचन मुख्य कार्यनिहाय वृषभ वाजे यांनी केलं, तर अंदाजपत्रक व लाभ विभागणी पत्रक वाचन कर्मचारी श्रेया कोगनोळे यांनी केलं. यावेळी अध्यक्ष राजकुमार खोत, सुदर्शन खोत, RB Khot, Sangram Ghorpade यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी संचालक पद्माकर खोत, बाहुबली शिरगुप्पे, मोहन सुखसारे, महावीर कुगे, शिवण्णा गावडे, अभय हेरगे, बाबासाहेब हानिमनाळे, भरत सोमन खोत, राजकुमार धनगौड, संचालिका प्राची नारे यांच्यासह उदयकुमार खोत, विकी खोत, दीपक खोत, सचिन खोत, अभय खोत, सुभाष पाटील, सम्मेद खोत, कुमार बेडगे, भाऊसाहेब खोत यांच्यासह कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन रुकया कुडचे यांनी केलं, तर आभार अभिनंदन हानिमनाळे यांनी मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी अरुण संकपाळ, शमनेवाडी.